गेल्या वर्षी बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती. या घटनेनं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं होतं. या प्रकरणी शाळेचा कर्मचारी असलेला अक्षय शिंदे याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या एका प्रकरणाच्या चौकशीसाठी त्याला तळोजा कारागृहातून ठाण्यात आणले जात होते. मात्र मुंब्रा बायपास जवळ त्याचा एन्काउंटर झाला होता. अक्षयच्या एन्काउंटरवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्याचा एन्काउंटर फेक असल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला. त्यानंतर या प्रकरणाची न्यायालयीन चौकशीचे आदेश राज्य सरकारने दिले होते. या चौकशी समितीचा अहवाल आता मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. या अहवालात अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला पोलीसच जबाबदार असल्याचं म्हटलंय. तसेच पोलिसांनी आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा संशयास्पद आहे असंही अहवालात नमूद करण्यात आलंय. याचाच अर्थ हा एन्काउंटर फेक असल्याचं म्हटलं गेलंय. मिळालेल्या माहितीनुसार अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असून आत्मसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा संशयास्पद आहे असं या अहवालात सांगण्यात आलं. तसेच पोलिसांनी अक्षय शिंदे विरुद्ध केलेला बळाचा वापर अनुचित असून अक्षयनं बंदूक हिसकावली असं पोलीस म्हणतात, पण बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटाचे ठसेच नव्हते असंही अहवालात म्हटलंय. महत्वाचं म्हणजे हा अहवाल सादर केल्यानंतर या प्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे राज्य सरकार नेमकी काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.